राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं दूध बंद आंदोलन सुरू केलेलं आहे. पुण्यामध्ये आपण आहोत आणि पुण्यामध्ये जर बघितलं आपण तर चितळे यांचा जो वाटा आहे या सगळ्या दूध विक्रीमधला तो मोठा आहे. आपल्यासोबत चितळे बंधू या सगळ्या दूध दुग्ध व्यवसायातील जे पार्टनर आहेत केदार चितळे ते आपल्यासोबत आहेत. मला सांगा, पहिलाच दिवस आहे दूध आंदोलनाचा, दूध बंद आंदोलनाचा, काय नेमका परिणाम झालाय, का सुरळीत झालंय, का काही दूध विक्रीवरती याचा परिणाम आहे?
आजचं जे वितरण आहे ते सुरळीत झालेलं आहे. त्यामुळे आज जेवढ्या आमच्या रेग्युलर गाड्या येतात तेवढं दूध येऊन आज सगळ्याप्रमाणे वितरण झालेलं आहे. आज पोलिसांचं पण खूप सहकार्य मिळालं, त्यामुळे गाड्या व्यवस्थित येऊ शकल्या. आमच्या चिलिंग सेंटरला वगैरे सुद्धा पोलीस प्रोटेक्शन भिलवडी, सांगली या भागात मिळालेलं आहे. फक्त आता उद्याची जी गाडीची व्यवस्था आहे ती जी आंदोलनाचा आढावा घेतल्याशिवाय पाठवता येणार नाही.
बरं, साधारणतः किती आपलं आहे जर दिवसभरामधलं किती वितरण झालं तुम्ही म्हणाला?
आता पुण्यातला सगळा एक चार लाखापर्यंत आमचं पुणे आणि पिंपरी चिंचवड म्हणून वितरण असतं, ते आमचं पूर्ण झालेलं आहे आज.
बरं, झालेलं आहे. आणि उद्याबद्दल तुम्ही म्हणता की शाश्वती नाही, त्याचं कारण म्हणजे गाड्या न येण्याबद्दल थोडंसं हे आहे तुम्हाला.
उद्याबद्दल शाश्वत नाही, गाड्या येण्यावर आहे, कारण समजा आंदोलन तीव्र झालं तर गाड्या पुण्यापर्यंत येऊ शकणार नाहीत, त्यामुळे दूध मिळेलच अशी शाश्वती देऊ शकत नाही. गाड्या जर आल्या पोलिसांच्या सहकार्यात पोलीस प्रोटेक्शनमध्ये येऊ शकल्या तर आम्ही निश्चित उद्या सुद्धा पुरवठा शंभर टक्के करू.
मला सांगा, तुम्ही पण एक महत्त्वाचा घटक आहात या सगळ्या, जसं शेतकरी घटक आहे, दूध उत्पादक, तुमचं काय, तुमची काय भूमिका आहे या सगळ्याबद्दल?
नाही, बेसिकली ही भूमिका शेतकऱ्यांनी डायरेक्ट सरकारबरोबर मांडलेली आहे आणि तिथे दूध उत्पादन म्हणजे दूध डेअरी म्हणून आमचा सहभाग फार शून्य आहे.
म्हणजे हे जे
म्हणजे सरकारने आम्हाला जे वेळोवेळी दूध दर निश्चित केलं त्याप्रमाणे सरकार आम्ही शेतकऱ्यांना देत असतो, त्यामुळे सरकारची जी भूमिका असेल ती आम्हाला मान्य असेल.